नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आनंदाची बातमी. EPFOने घेतला मोठा निर्णय, 6 कोटी PF खातेधारकांना होणार फायदा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने EPFO कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. आता EPFOने कर्मचाऱ्यांना सुविधा देण्यासाठी ऑटो क्लेम सेटलमेंटची व्याप्ती वाढवली आहे. EPFO योजना 1952 मध्ये सुरू झाली होती. ही योजना सुरुवातीला सरकारी कर्मचाऱ्यांसाठी होती, पण नंतर ती खासगी कर्मचाऱ्यांसाठीही सुरू करण्यात आली. या योजनेत कर्मचारी आणि कंपनीकडून दर महिन्याला PF फंडात ठराविक रक्कम जमा केली जाते. या निधीत शासनाकडून व्याज दिले जाते. ही योजना निवृत्त योजना आहे. सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्याला मोठा निधी आणि मासिक पेन्शनचा लाभ मिळतो. आता EPFOने कर्मचाऱ्यांना सुविधा देण्यासाठी ऑटो क्लेम सेटलमेंटची व्याप्ती वाढवली आहे. म्हणजे आता घर बांधणी, लग्न किंवा शिक्षणाचे दावे लवकर निकाली निघतील. EPFOने ऑटो क्लेम सेटलमेंटची मर्यादा 50,000 रुपयावरून 1 लाख रुपये केली आहे. EPFOने यासाठी ऑटो क्लेम सोल्युशन सुरू केले आहे. यामध्ये ऑनलाईन दावा निकाली काढण्यात येणार आहे. EPFOने सांगितले की गेल्या आर्थिक वर्षात त्यांनी 4.5 कोटी दावे निकाली काढले आहेत. पूर्वी दावे निकाली काढण्यासाठी वेळ लागत असे, आता तसे होणार नाही. ऑटो सेटलमेंटमध्ये कोणताही मानवी हस्तक्षेप असणार नाही, ज्यामुळे दावा लवकर निकाली काढला जाईल. मंत्रालयाने म्हटले आहे की जर कोणत्याही दाव्याचे निराकरण ऑनलाईन झाले नाही तर ते नाकारले जाणार नाही किंवा परत केले जाणार नाही. ऑनलाईन दावा निकाली काढला नसल्यास तो दुसऱ्या स्तरावरील मंजुरीद्वारे निकाली काढला जाईल. ऑटो क्लेम केल्यानंतर आता घर, लग्न किंवा शिक्षणासाठी केलेले दावे कमी वेळेत निकाली काढले जातील, जेणेकरून EPFO सदस्यांना लवकरात लवकर निधी मिळू शकेल. धन्यवाद.